अहिल्यानगरमध्ये राड्याच्या पार्श्वभूमीवर एमआयएम नेते असदुद्दीन ओवैसी यांची सभा पुढे ढकलण्यात आली. ओवैसी यांनी आता 9 ऑक्टोबरला अहिल्यानगरमध्ये सभा घेण्याचं जाहीर केलंय. पण त्या सभेसाठी देखील ओवैसी यांना अटीशर्थींची लांबलचक यादी देण्यात आली आहे. त्यामुळे ही सभा होणार की नाही याबाबत साशंकता आहे. एमआयएमनं हा राडा राजकीय हेतूने घडवून आणल्याचा आरोप केलाय. पाहूयात.
नगरमध्ये राडा, ओवैसींच्या सभेला अटींचा खोडा. ओवैसींनी अहिल्यानगरची सभा पुढे ढकलली. सरकारनेच खोडा घातल्याचा एमआयएमचा आरोप. अहिल्यानगरमध्ये एमआयएमचे खासदार असदुद्दीन ओवैसींची सभा पुढे ढकलण्यात आली आहे. अहिल्यानगरमध्ये धार्मिक तणावातून राडा झाला असतानाच अवघ्या 24 तासात ओवैसींची सभा होती. त्यामुळे ही सभा म्हणजे आगीत तेल अशी परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता होती. नगरच्या राड्या प्रकरणी पोलिसांनी कारवाईला सुरुवात केली आहे. या प्रकरणी जवळपास 150 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय, तर 3 अल्पवयीन मुलांसह 29 जणांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. या सगळ्या राड्यानंतर ओवैसींची सभा होणार होती, पण पोलिसांनी ओवैसींनी सभा घेऊ नये अशी विनंती केली. पोलिसांच्या विनंतीनंतर एमआयएमनं नगरमधील सभा 9 ऑक्टोबर पर्यंत लांबणीवर टाकली आहे.
सिच्युएशन तिथे व्होलटाईल असल्यामुळे ओवैसी साहेबांचं म्हणणं हे आहे की इतकं व्होलटाईल सिच्युएशन मध्ये जेव्हा मुले जेलमध्ये आहे, त्यांचे परिवारवाले जे आहे ते हैराण आहे, परेशान आहे. आता अशा परिस्थितीमध्ये आम्ही जाऊन तिथे कोणत्याही प्रकारचा आम्हाला लॉ अँड ऑर्डर डिस्टर्ब करायचं नाही आहे. आम्ही पीसफुल पद्धतीने तिथे जाऊन आमचं जे मत मांडायचं आहे ते मांडणार होते. तर आता निर्णय घेण्यात आलेला आहे की आजची जे सभा आहे ते आम्ही पुढे ढकलत आहे. आता बहुतेक ही सभा 9 तारखेला आम्ही पुन्हा तिथे येणार आहे.
असदुद्दीन ओवैसींच्या सभेसाठी पोलिसांनी त्यांना अनेक अटी टाकल्या. या अटींची लांबलचक यादी पाहून एमआयएमनं संताप व्यक्त केलाय. अहिल्यानगरमधील झालेला राडा सुद्धा पूर्वनियोजित असल्याचा आरोप एमआयएमनं केलाय.
जाणून बुजून कालचा हे करण्यात आलेला आहे आणि आम्ही पोलिसांना, एसपीना, आयजीना विनंती केलेली आहे की याच्या मागे कोण षडयंत्र रचला होता की ज्या प्रकारे शहराचा वातावरण खराब करून आम्ही तिथे येऊ नये याचा मुख्य उद्देश एकच होता. राजनैतिक पक्षांचा उद्देश हे आहे की MIM पक्ष अहमदनगरला येऊ नये म्हणून ते काही संघटनांशी जाणून बुजून ते एक अलायन्स केलं आणि अलायन्स केल्यानंतर हे सगळं प्रकार घडलेला आहे.
असदुद्दीन ओवैसींची सभा येत्या 9 ऑक्टोबरला होणार म्हणजे होणार असा निर्धार एमआयएमच्या महाराष्ट्रातल्या नेत्यांनी केलाय. पण अटींची यादी पाहता 9 ऑक्टोबरची सभा घेणं एमआयएमसाठी शिवधनुष्य पेलण्यासारखं असणार हे मात्र निश्चित. चंद्रकांत फुंदेंसह ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas, Pune.